गुन्हेगारीप्रवृत्तीच्या तरुणांकडून होणारा त्रास मिटवण्यासाठी खून करून प्रेत पुरले. दारूच्या व्यसनासाठी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या तरुणांकडून सततची होणारी पैशाची मागणी, शिवीगाळ व दहशत याचा कायमचा बिमोड करण्यासाठी खून झाल्याचं उघडकीस आले असून टिटवे तालुका दिंडोरी व परिसरातील 8 संशयित आरोपींनी संगनमत करून खून करीत निर्जन स्थळी प्रेत खड्ड्यात पुरून ठेवल्याची खळबळजनक घटना घडली आहे. याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस रक्षक निलेश बोडखे यांच्यासह पोलीस पथक चौकशी करीत आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी, नाशिक.
वणी पोलीस स्टेशन येथे दिनांक 14 डिसेंबर 2023 रोजी गुलाब कचरू शेवरे, राहणार वांजळेगाव, याने त्याचा भाऊ हऱ्या उर्फ हरीश शेवरे हा मिसिंग झाल्याबाबत तक्रार दिल्यावरून वणी पोलीस स्टेशनला मिसिंग रजिस्टर नंबर 92/2023 प्रमाणे दाखल झाली होती. सदर मिसिंगचा तपास आम्ही माननीय पोलीस अधीक्षक शहाजी उमापसो तसेच ॲडिशनल SP साहेब मिरखेलकर आणि यांच्या आदेशाने आमचे PSI जे आहे विजय कोठावळे यांच्याकडे देण्यात आला होता. PSI Kothawale आणि आमची अंमलदार टीम स्थानिक गावात वगैरे मिसिंगबाबत तपास करीत असतानाच गावात <clears throat> जरा भयान शांतता होती. कोणी काही कोणाशी बोलत नव्हतं, आमच्याजवळ कोणी येत नव्हतं, काही आम्ही विचारलेल्या प्रश्नांना उडवाउडीचे उत्तर देत होते. त्यामुळे आम्हालाच कळत नव्हतं की नेमकं हा मिसिंग कसा झाला आणि कुठे झाला. मग हळूहळू आम्हाला थोडीशी गोपनीय माहिती आम्ही काढायला चालू केलं. <clears throat> त्याच्यात आम्हाला अशी माहिती मिळाली की छगन गांगोडे हा त्या ठिकाणी टिटवे गावात आला होता. त्या काहीतरी कार्यक्रम होता आणि त्यावेळेस मग आता हा जो छगन आहे याला माहिती घेऊ, याला विचारपूस करून मग बाकीचं पुढचा तपास करू या दृष्टीने छगनला शोधला आम्ही. तर छगन घरी मिळून आला नाही. छगनची गोपनीय माहिती आणि त्याचं मोबाईलचं रेकॉर्ड काढलं तर तो दमनला गेल्याचं समजलं. आमची टीम अधिकारी दमनला गेले. दमनला एका हॉटेलमध्ये शोध घेतला तर तिथं ते छगनसोबतच इतर 4 जण मिळाले आणि मग त्यांना घेऊन आम्ही इकडे वणीला आलो. <clears throat> वणीला चौकशी केली. त्या चौकशीमध्ये आम्हाला हे असं कळालं की यांनी प्राथमिक माहिती अशी मिळाली की यांनी या <clears throat> हऱ्या शेवरेला म्हणजे खून करण्याच्या उद्देशानेच मोटरसायकलवर बसून किडनॅप केल्यासारखा प्रकार होता. आमची खात्री झाल्यावर मग आम्ही किडनॅपिंगचा गुन्हा 467/23 भारतीय दंडविधान 364 34 प्रमाणे दाखल केला. हे संशयित आणि हे बाकीचे जे आणले होते त्यांना अटक केलं, चौकशी केली. त्या चौकशीत आम्ही
2 दिवस.
पोलीस कस्टडी घेऊन तपास केला. तपासात असं निष्पन्न झालं की हा जो होता छगन गांगोडे आणि त्याचे इतर 7 ते 8 साथीदार यांनी <clears throat> त्याला हा अतिशय स्थानिक ठिकाणी पैशाची डिमांड कर, दारूसाठी लोकांना रस्त्याने येणारे मानसिक त्रास देणं, याच्या त्रासाला भरपूर लोक कंटाळले होते. परंतु त्याची दहशत अशी होती, त्यामुळे कोणी कंप्लेंट द्यायला येत नव्हतं. आणि मग यांना सर्वांनाच मनात राग होता. आणि मग त्या दिवशी तो तिथं त्यांना भेटला. भेटल्यानंतर मग त्यांनी त्याला बाजूला नेलं मोटरसायकलवर आणि काठीने काही घातक हत्यारं वापरून त्याच्या डोक्यावर आणि पायावर आणि बाकी ठिकाणी वार केले आणि गंभीर जखमी त्याचा जखमी करून त्याचा खून केला. खून केल्यानंतर <clears throat> एका पिकअप व्हॅनमध्ये रात्रीच्या रात्री त्याला भनवड घाटात नेऊन टाकली तिची बॉडी. बॉडी नेऊन टाकल्यानंतर हे जिकडे तिकडे पसार झाले आणि मग ती बॉडी कोणाला परत शोध लागू नये म्हणून दुसऱ्या दिवशी रात्री याच्यातले काही जण गेले आणि ती बॉडी एका गोणीत भरून मोटरसायकलवर तिथून ते हे आहे बनवड घाटाचाच भाग आहे.
बोलेरो गाडी.
हां, ते हे कुठलं तळं, ते तळ्याचं नाव आहे काहीतरी भाग म्हणून आहे, पठार भाग आहे, नापीक क्षेत्र, गवत आहे तिथे.
वारे.
तर त्या ठिकाणी निर्जन आहे असं रोडपासून जवळपास 700-800 फुटावर, जिथं कुठेही संशय येणार नाही असं त्या ठिकाणी नाल्या टाईपमध्ये जमीन खोदून त्याला कपडे काढून पुरण्यात आलं <clears throat> अशी माहिती मिळाली. मग आम्ही भारतीय पुरावा कायद्याने तसं आरोपीचं जबाब रेकॉर्ड करून कलम 27 प्रमाणे बॉडी बघितली. घटनास्थळीच डॉक्टर, तहसीलदार, आमची फॉरेन्सिक लॅबची टीम, सरकारी पंच, बाकी अधिकारी आणि बाकीचे जे आहेत संबंधित अंमलदार यांच्या उपस्थितीत त्याचा इन्क्वेस्ट पंचनामा केला आणि बॉडीचं पोस्टमॉर्टम करून बॉडी अंत्यविधीसाठी नातेवाईकांच्या ताब्यात दिली.